जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ व सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने छायाचित्रकारांचा सन्मान करण्यात आला.
जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ शहर व जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्मल कुमार फडकुले सभागृहात भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ज्येष्ठ छायाचित्रकार विश्वनाथ बेताळे यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच विजय आवटे, मनोहर भालेकर, शौकत कुरेशी, इरफान पठाण, सुरेश लकडे या ज्येष्ठ छायाचित्रकारांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या फोटोग्राफर्स यांच्यासाठी चंदूकाका सराफ यांच्या वतीनं लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. यातून निवडलेल्या तीन विजेत्यांना चांदीची नाणी भेट देण्यात आली. या सत्कार सोहळ्यानिमित्त आयोजकांनी व्यक्त केलं की छायाचित्र हे केवळ चित्र नसून ते सांस्कृतिक भावना आणि काळाचा ठेवा आहे. ज्येष्ठ छायाचित्रकारांचं हे योगदान हे भावी पिढ्यांकरता प्रेरणादायी आणि दिशादर्शक ठरणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
कार्यक्रम म्हणजे तो लहान मुलाच्या बारशापासून असू दे ते शेवटपर्यंत कुठलाही कार्यक्रम आहे तो विदाऊट फोटोग्राफर कंप्लीट होत नाही. म्हणजे फोटोग्राफरचं आपल्या आयुष्यातलं स्थान जे आहे ते इतकं अटळ झालेलं आहे. आपण म्हणतो की आजकाल अन्न पाणी निवारा ह्या आपल्या गरजा आहेत, त्याचप्रमाणे एक फोटोग्राफर ही आपली म्हणजे काय म्हणतो एक अत्यावश्यक सुविधा झालेली आहे. आपण खरं तर माझं आत्ताच इथे सोलापूर शहरामध्ये बदली झाली, मी सामान शिफ्टिंग करत होते, त्याच्यामध्ये मला अतिशय जुने फोटो म्हणजे जेव्हा मी सर्व्हिसमध्ये भरती झाले बारा वर्षापूर्वी ते फोटोज मी बघितले आणि मला इतकं छान वाटलं की बाबा आपण त्यावेळेस कसे होतो आणि त्या सर्व आठवणींमध्ये मला इतकं नॉस्टॅल्जिक व्हायला झालं की त्यावेळेसचे फोटोग्राफर मला अजून आठवतं की माझी जेव्हा पहिली पोस्टिंग होती लातूरमध्ये त्यावेळेस ते फोटोग्राफर एक होता सचिन पवार म्हणून, त्याचं नावही अजून मला लक्षात आहे आणि त्याने सर्व कार्यक्रमांचे फोटो माझे काढून ठेवले होते.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं फोटोग्राफर्स, मान्यवर आणि छायाचित्रप्रेमी उपस्थित होते.